अठरा पगड जाती धर्मातील सर्व नागरिकांनी विचारवंतांनी बुद्धिवंतांनी विचार करण्याची वेळ आली आहे मी सगळ्याला हात जोडून कळकळीच आवाहन करतो की कोण्या लेवलला सरकार गेलंय ले। किती पातळी सोडून सरकार वागलंय किती निर्धावलेलं मस्तावलेलं सरकार आहे आपल्या डोळ्यासमोरला जगासमोरला इतिहास आहे इंग्रजांनी पब्लिक सिक्युरिटी अॅक्ट आणला कोणत्याही चळवळीतल्या कार्यकर्त्याला उचलून विनाकारण मध्ये टाकण्याचा त्याच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी शहीद भगतसिंगांनी संसदेत बॉम्ब फोडला ही जगातली ऐतिहासिक घटना आहे आणि हे निर्लज्ज सरकार पुन्हा एकदा स्वतंत्र भारतामध्ये महाराष्ट्र सरकारने नाव सुद्धा बदलण्याची तसदी घेतली नाही पब्लिक सिक्युरिटी ऍक्ट आता हे आणला जन सुरक्षा कायदा त्याच्या त्याच तरतुदी ज्या इंग्रजाच्या कायद्यात होत्या पुन्हा एकदा आपण भगतसिंग होण्याची वेळ आली आहे पण दुःखाची वैषम्याची विचार करण्याची बाब ही आहे की इंग्रजा विरोधात लढताना भगतसिंग होणे ठीक आहे परंतु स्वतंत्र भारतात पुन्हा जर भगतसिंग होण्याची वेळ युवकावर आणत असेल हे सरकार तू तो तोच जुलमी कायदा जो इंग्रजांनी आणला होता तो रिपीट आणत असेल तर प्रत्येक बुद्धिवादी माणसानं विचार करायची गरज आहे की आपणच निवडलेलं सरकार आहे का हे लोकांनी लोकांच्या हितासाठी निवडलेलं सरकार आहे का लोकशाही सरकार आहे का हा सरकार कुण्या दिशेनं चाललंय का महात्मा फुलेनी म्हणल्यासारखं धर्म ही आपूची गोळी आहे साठवील तो नशेच्या गुंगीत राहील ज्या महाराष्ट्राला आणि देशाला धर्माच्या गुंगीत गुंतून हे पुन्हा एकदा इंग्रजाचं सरकार आणतायत का काळे इंग्रजाचं सरकार आलंय काय आणि आलं याचा हा पुरावा हा कायदा आहे म्हणून हा कायदा आणि सरकार उलटून टाकण्याचा वज्र निर्धार प्रत्येक राष्ट्रभक्तानं या प्रसंगी करणं गरजेचं आहे राष्ट्रभक्त ज्याने आहे त्यानं याच्यावर व्यक्त व्हावं जसं जमेल तसं सोशल मीडियात व्हा कुठंही व्हा आज वेळ तर खरे तर नेपाळ सारखी श्रीलंकेसारखी आली आहे कोणत्याही टोकाला जाऊन आपण प्रत्येकानं जन स्वतःला राष्ट्रभक्त समजतंय त्यानं या कायद्याचा विरोध केलाच पाहिजे तर त्याला भगतसिंगाचं नाव घेण्याचा अधिकार आहे